सर्वांना जोहार, आपकी जय. मी डॉक्टर कैलास वसावे आणि हे आम्ही सर्व धडगाव येथे आमची एक सामाजिक बैठक झाली होती. आज या बैठकीनिमित्त आम्ही धडगाव आणि मोलगी परिसरातल्या सातपुडा परिसराच्या वतीनं धनगर घुसखोरी विरोधात आदिवासींचं जे काही एक स्थान आहे आणि त्या अनुषंगानं आदिवासी समाज जो आहे आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आणि एकूणच आदिवासीची प्रथा परंपरा संस्कृती असेल ते वाचवण्यासाठी कसा एकत्र होतो आणि सरकारला जे आदि धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देऊ पाहते त्यांना विरोध करण्यासाठी आम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलं आहे त्यासाठी आम्ही आज बैठक घेतली होती. या अनुषंगानं धनगरांना विरोध करण्यासाठी आदिवासींमध्ये समावेश त्यांचा झाला नाही पाहिजे यासाठी ध धडगाव या शहरात आम्ही सव्वीस तारखेला मोठं जे काय निषेध रॅली आणि त्याचबरोबर तहसील कार्यालयाला धरणे आंदोलनाचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि एकूणच या जिल्ह्याभरातले जेवढे आदिवासी कार्यकर्ते असतील, सामाजिक असतील किंवा राजकीय कार्यकर्ते असतील, नोकरदार वर्ग असतील, युवक असतील, पेसा भरतीच्या अनुषंगानं जे नाडले गेलेले आदिवासी युवक असतील त्या सर्वांनी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सव्वीस तारखेला धडगावच्या तहसील कार्यालयावर जे धरणे आंदोलन होणार आहे ते सहभागी व्हावेत. आणि एकूणच आदिवासी समाजाची जी एकता आहे, ज्या पद्धतीनं धनगर समाज जो आहे तो आदिवासी समाजाला वेठीस धरून आदिवासी समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी प्रयत्न करून कुठेतरी रस्त्यावर येऊन ह्या सगळ्या मागण्या करतायत, गैरमागण्या करतायत, त्या सर्वांना विरोध होण्यासाठी आपण सर्व मोठ्या संख्येनं या निषेध रॅलीमध्ये सहभागी व्हावा आणि धरणे आंदोलनाच्या इथंही आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं यावं अशीच विनंती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहोत. सव्वीस तारखेला कोणीही यायला विसरू नका. धडगावमध्ये आपण या ठिकाणी मोठी रॅली जी आहे ती धनगर घुसखोरी विरोधात करतो आहोत आणि धरणे आंदोलन जे आहे ते आपण तहसील कार्यालयाला करणार आहोत. जोहार, आपकी जय, जय आदिवासी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.